कणकवली येथील एका कॉलेजच्या विद्यार्थिनींची सहल रेल्वेने मुंबई येथे जात होती. त्या युवती प्रवासात एकोणीस जानेवारी रोजी अंताक्षरी खेळत असताना जय श्रीराम बोल असलेलं गाणं गात असताना एका युवकानं सदर गाणं बंद पाडण्यास भाग पाडलं. त्यानंतर त्यानं पनवेल रेल्वे पोलिसांकडे तक्रार दिली. नंतर संबंधित त्या युवतींवर धार्मिक तेढ निर्माण केल्याच्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. या सर्व युवती कणकवली परिसरातल्या असल्याने कणकवलीचे भाजपा आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली कणकवली पोलीस ठाण्यात धडक देण्यात आली. या कॉलेज युवतींवर हिंदू असल्याने गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे वेंगुर्ले सावंतवाडी पाठोपाठ कणकवलीतही वादाची ठिणगी पडली आहे. या घटनेच्या निषेधार्थ कणकवली पोलीस ठाण्यात भारतीय जनता पार्टीचे शेकडो कार्यकर्ते दाखल झाले होते. यावेळी जोरदार जय श्रीराम, प्रभू रामचंद्र की जय अशा जोरदार घोषणा दिल्या. यावेळी गोट्या सावंत, संदीप मेस्त्री, मिलिंद मेस्त्री, समीर नलावडे, प्रज्ञा ढवण, अण्णा कोदे, निखिल आचरेकर, समीर प्रभुगावकर, सुभाष मालडकर, प्रदीप गावडे आदींसह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
असं आहे की काही शाळेतली आमचे मुलं जेव्हा ट्रिपवर गेलेले तेव्हा त्यांच्यातला असलेला हा व्यक्ती त्यांनी ते काय त्यांच्या अंताक्षरीचं काहीतरी का खेळ चालू होता, त्याच्यामध्ये ज्या मुलांनी जेव्हा जय श्रीराम असं गाणं म्हणायला सुरू झालं तेव्हा ह्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला आणि ह्याचं म्हणणं होतं की तुम्ही जय श्रीराम म्हणू नका. आणि त्याच्यानंतर त्यांनी पनवेलमध्येच बस थांबवून पनवेल या ठिकाणी त्यांनी साठ सत्तर मुलांना त्याच्या स-, समाजाच्या मुलांना बोलवलं आणि या मुलांवर वेगळ्या पद्धतीने तो, अ, बोलायला लागला, धमक्या द्यायला लागला. या सगळ्या गोष्टी आता इथे आल्यावर त्याची भाषा बदललेली आहे. त्याचं असं म्हणणं आहे की मला जबरदस्ती जय श्रीराम म्हणायला लावलेलं आहे. मुळामध्ये तो वरवड्याचा असला तरी पण इथला मुस्लिम समाजाचा तो नाही आहे, तो राहणारा चेंबूरचा आहे. आणि म्हणून त्याचा काय इंटेन्शननी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याला का आक्षेप जय श्रीराम, अ, म्हणावं वाटतंय, कारण का इकडचा असलेला आमचा मुसलमान समाज हा अतिशय शांतिप्रिय आहे. तो आत्ताच बावीस तारखेच्या पूर्ण कार्यक्रमामध्ये कुठेही त्यांनी गालबोट लावलं नाही. म्हणजे नेमकं इथे काय उद्दिष्टाने तो आलेला आहे आणि तो कस कोणाला त्यांनी त्या साठ सत्तर लोकांना कशाला बोलवलं, या सगळ्याची सखोल चौकशी आता पोलीस करणार आहेत. मला आश्वासन त्या पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. मुळामध्ये ही जी काही वृत्ती आहे, काही महिन्या अगोदर आपल्याला आठवत असेल की पाकिस्तान त्याचं स्टेटस ठेवणारे पण एक मुल-, मुलगी इथेच आमच्या कलमठ वरवड्याकडे इथेच आणि त्याच्यावरती चौकशीही झाली, मग ते लिंक सगळे पाकिस्तानचे सापडले. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आता सखोल चौकस करायलाच पाहिजे, कारण का वारंवार अगर तीन तीन चार चार महिन्यानंतर हे असे जिहादी विचाराची लोकं अगर इथे येऊन आमच्या जिल्ह्याचं वातावरण अगर खराब करत असतील तर त्याबद्दल आता कठोर भूमिका आम्ही व आमचं सरकार घेणारच. चौकशी झाल्यानंतर ह्याबद्दल मी अजून तुम्हाला माहिती देऊ शकतो. नाही, त्यांनी मी सगळी माहिती अधिकाऱ्यांनीही मला सांगितलं, म्हणजे ही सगळी जी काय तो मस्ती करत होता त्याच्या मागचा त्याचा हेतू काय हे मला समजून घ्यायचं आहे, हे मला माहिती काढायचं आहे. म्हणून थोडं जरा पोलिसांनी माझ्याकडे वेळ मागितलेला आहे, कारण का ही केस जशी दिसते तशी सोपी नाही आहे. तो कोणाच्या संपर्कात होता, कशाला तो त्यांनी त्या साठ सत्तर मुलांना बोलवलं, ती साठ सत्तर मुलं कोण आहेत, हे सगळी माहिती आता पोलीस चौकशीमध्ये बाहेर काढतील आणि त्याच्यानंतर पुढची ॲक्शन घेण्यासाठी आमचं लक्ष त्याच्यावर आहे.
तर पुढचं पाऊल आपलं काय असणार सर?
सरकार आमचं आहे, गृह खातं आमचं आहे, गृहमंत्री हे हिंदुत्ववादी विचाराचे आहेत. कुठेही ह्या गोष्टी आमच्या राज्यात तरी सहन होणार नाही अशी स्पष्ट भूमिका आमची आहे. पण त्याचबरोबर इकडे राहणाऱ्या मुस्लिम समाजाची पण बदनामी ह्या निमित्ताने होता कामा नये याची पण काळजी आम्ही ह्या निमित्ताने घेऊ.